घरातली भाजी सगळी संपली होती म्हणून आम्ही बाजारात गेलो आणि बघू शकता किती हिरवीगार वांगे आहेत. नुकताच माल आलेला होता आणि हे आमचं सर्व मार्केट आहे जिथून मी आठवडे बाजार भरते.
मटार आहे.
मटार तर खूप स्वस्त होते, आज 60 रुपये किलोनी होते. तर असं सगळं मार्केट आहे.
इथे पालेभाजी आहे.
भाजी घेऊन घरी आलो.
आमच्या इथे किती धुकं पडलंय तुम्ही बघू शकताय. तिकडलं तर अजिबातच काही दिसत नाहीये. कबूतर कसे खातात पत्र्यावर. किती कबूतर आहेत. खूप दुःख पडलंय आज सगळीकडं. थंडी पण नाही आहे आणि एवढं छान वाटतंय की बस. सुप्रभात, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि आज स्वरा शाळेत गेलेले आहे, मुलं शाळेत गेले, तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. काल दवाखान्यात नेलं होतं स्वराला आणि ब्लड टेस्ट केलं, डेंग्यूची आणि मलेरियाची टेस्ट केली आणि काही नाही, नॉर्मल आहे सगळं. रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत आणि आज तिला ताप पण नाही आला. तर औषध वगैरे दिलेलं आहे तरी पण. आणि स्कूलमध्ये गेली, आज स्पोर्ट चालू आहे तिचा. नाही म्हणली माझं ह्या महिन्यात 2 ॲबसेंट लागल्या म्हणून रडत होती. मी म्हटलं असू दे, काही फरक पडत नाही. आणि गेली शाळेत. तर मला वेळेत आणायला जावं लागेल तिला. तोपर्यंत आता मी घरचं सर्व काम आवरून घेते. बाहेर पण जायचं आहे मला एका ठिकाणीमध्ये, ते आधार केंद्रामध्ये जायचं आहे. <clears throat> पॅनवरचं माझं एक नाव चेंज करायचं आहे, म्हणजे एक म्हणजे मराठीतनं आहे ते इंग्लिशमधनं थोडंसं काहीतरी एक अल्फाबेट चुकलेलं आहे, म्हणून ते चेंज करायला जायचं आहे. कारण मराठीतलं चुकलं तरी चालतं पण इंग्लिशमधलं चुकलं नाही पाहिजे असं म्हणतात, म्हणून तिकडे जायचं आहे. <clears throat> स्वयंपाक माझा सर्व आवरलेला आहे. हे बघू शकता मी की मी आज काय बनवलेलं आहे. ह्याची रेसिपी मी टाकलेली पण आहे, तुम्ही बघू शकताय.
दुपारी टाकणार आहे. आत्ता का टाकली वाटतं, नाही अपलोड नाही केलेली आहे, सॉरी अपलोड केलेली नाही आहे, मी अपलोड करल याची रेसिपी. बघू शकता किती छान दिसतंय हे. खारं वांगं बनवलेलं आहे, चपात्या बनवले. आणि हो, मी काल तूप बनवलं होतं, घरचं तूप ते घरचंच तूप, पिवळं धमुक तूप झालेलं आहे. मी तुम्हाला नीट दाखवते, थांबा. तर मुलांना घेऊन आलेले आहे स्कूलमधून आणि बघू शकता जेवायला बसलेले आहेत. स्वराला ताप अजिबात आलं नाही आणि बरी आहे ती आता. हे बघा दोघं जण जेवायला बसलेत. नयन काय खातोय? नयनचा फेवरेट जेवण आहे आज पावट्याची भाजी. दाखव रे, पावट्याची भाजी आणि चपाती. आणि स्वरा तू दाखव, खारं वांग आणि चपाती. तर ह्याची रेसिपी मी टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. आणि खूप टेस्टी झालं होतं. आमच्या नयनला आलं की हे बघायला लागतं कार्टून, है ना. कालचा रात्रीचा नवीन सॉक्स घेतलेला अक्काच्या अक्का फाडून टाकलाय. आता पप्पा आल्यावर सांगते मी पप्पाला नाव. बघू नको रागाने माझ्याकडे, मी सांगणारच आहे पप्पाला.